बर्थडे बॉयला मी काय देते? Happy birthday birthday boy, happy birthday Babdi. बबडीचा birthday आज. काय दिलं बच्चा मम्माने तुला? दाखव कोणती चौकी दिली. Thank you बोल.
Thank you.
I love you.
Hello, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा.
I love you. Love you. <laughs> Gopi.
तर आज 18 डिसेंबर आहे आणि आज विरांशचा बर्थडे. तर आज विरांश 3 वर्षाचा पूर्ण झालेला आहे. तर आजपासून विरांशला चौथं वर्ष सुरू होणार आहे आणि विरांशचं स्कूलला सुद्धा ॲडमिशन झालेलं आहे. तर आता विरांश फेब्रुवारीपासून स्कूलला सुद्धा जाईल. तर इथे ना विरांशच्या शाही आंघोळीची तयारी केलेली. तर ज्या दिवशी बर्थडे असतो ना त्या दिवशी मुलांची अशा पद्धतीने मी आंघोळ घालत असते. तर म्हणजे बरेच जण घालत असतात, तर मी सुद्धा घालत असते. आणि इथे ना सर्वात आधी विरांशचा छान असा मसाज करून घेते. तर विरांशला खूप मजा येत होती की विरांशला असं वाटत होतं काहीतरी वेगळं करते मम्मी आज रोजच्यापेक्षा, जी अंघोळ असते रोजची तर त्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे. त्याच्यामुळे ना विरांश खूप मस्त हॅपी होता. आणि ते गुलाबाचे पेटल्स वगैरे मी पाण्यात टाकले होते, त्याच्यामुळे तर त्याला एक वेगळंच गंमत वाटत होती. आणि स्वतःच्या हाताने मग ते पाणी भरून अंगावर टाकण्याचं काम सुरू होतं. तर बघा इथे छान असं सगळं मंत्रोपचाराने मस्त दुधाने पाण्याने छान अशी आंघोळ इथे विरांशची मी घालून घेते. तर मागच्या वर्षीसुद्धा मी अशीच आंघोळ घातली होती विरांशच्या दुसऱ्या बड्डेची, तर तो व्हिडिओसुद्धा आहे, तो व्लॉगसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. जर तो व्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा. आणि मी विरांशचा बर्थडे कसा सेलिब्रेट केला होता हे सुद्धा तिथे नक्की बघा. तर बघा इथे ना विरांशची छान अशी आंघोळ झालेली आहे आणि विरांशची आता इथे मी तयारी करते.
फ्रेंड्स, वीरा बघा रेडी होतोय आता छान छान.
ना विरांशला बर्थडे ड्रेस कोणता घालायचा हे सुद्धा विरांशनेच ठरवलं.
लोशन लावलं वीराने.
आणि बघा मस्ती.
घे बेटा, मस्ती करणार आहे आमचा वीरा ना बच्चा. आता आम्ही बाप्पा करू.
हा.
हं?
हा. त्यातून वरून पाणी आलं.
हो.
गणपती बाप्पाला.
असं अभिषेक करायचा आहे गणपती बाप्पाचा.
हा. हा.
आज तुला काय माहिती का, आज बाप्पाची चतुर्थी आहे आणि आज विरांशचा बर्थडे. वा वा वा, किती छान ना वीरा, मज्जा बाबा वीराची.
हा.
चलो फिर अभी हम वीरा की तैयारी करेंगे. हे बघा फ्रेंड्स, हा वीरूचा फोटो काढते मी आता छान. पहिले विरांशला कोम करते. कुठे गेला कोम?
आणि भैया
हे बघा, हे बघा किती गुड बॉय आहे, हे की नाही आमचा वीरा गुड बॉय.
विरांश छान असा रेडी झाला आणि नंतर मग ना सगळ्यात अगोदर मी त्याच्याकडून गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेतला.
न्यू न्यू ड्रेस घातला, छान छान जीन्सची पॅन्ट घातली, झुडिओचा टी शर्ट घातला.
तर गणपती बाप्पांचा अभिषेक हा मी तिथीनुसार जो बर्थडे होता तेव्हा सुद्धा केला. पण
काय काय घातलं सांग? हे बघा आमचा वीरू किती छान दिसतोय. हॅलो कर.
गणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ भद्रकर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रपक्षेमाभिर्यजत्राः स्थिरैः अंगेः तृष्टवासंः तनुभिः वेशेम देवहितं यदायुः. ॐ स्वस्ति न इंद्रो. गुण गणपतये नमः. हळदी कुंकू लाव.
लावलं.
हां, फुल वा आता बाप्पाला. हां, टाक. गणपती बाप्पा मंगल मूर्ती नमस्कार कर बाप्पा.
मोरया. हो.
हां बोल, काय काय मागतो बाप्पाकडनं नीट.
काय?
हां बोल, बाप्पा मला
बापा मला
हां सुखी ठेव, गुड बॉय बनव, चांगली बुद्धी दे आणि छान मोठं बेबी बनव.
सांगितलं. बाय म्हणू. छान मोठा बेबी बनव.
वीरा गोंडूच्या हॅपी बर्थडे बाळाला.
Thank you mummy.
Happy birthday पिल्लू.
Happy birthday mummy.
Thank you बच्ची.
Thank you.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम. विरांशने स्वतःच्या हाताने छान अशी कर्पूर आरती केली, छान असा बाप्पाचा अभिषेक केला आणि रामरक्षासुद्धा मी म्हणून घेतली होती त्याच्याकडनं. तर खूप छान असं व्यवस्थित पूजा करतो. मला बघतो ना तर त्यालासुद्धा आवडतं पूजा करायला. तर छान असं बघा मस्तपैकी मी आज देवपूजासुद्धा खूप छान केलेली होती. विरांशचा बर्थडे होता म्हणून. तर खूप छान प्रसन्न वातावरण झालं होतं घरातलं अगदी. आणि आता इथे बघा छान अशी आरती करतोय विरांश.
स्वरूपा स्वामी गणराया अवतरलासे भुवर जन्मूर्ताराया जय देव जय बाप्पा
आणि आता विरांशची आरती झाल्यावर आहे ना विरांशला औक्षण करून घ्यायचं आहे मला. मंगल मूर्ती
मोरया.
छान
वामांगा रूढ सीतामुख कमल मीनलोचन.
रक्षासुद्धा म्हणून घेतली. विरांशच्या अंगावर अक्षता टाकून रामरक्षा म्हणून घेतल्यानंतर मग औक्षण केलं.
गणपती बाप्पा.
तर बघा औक्षणला सुद्धा इतका छान बसला होता ना की तुम्हाला काय सांगू, इतका मस्त म्हणजे खूप पेशन्स ठेवून बसला होता तो. मला वाटलं होतं की इतका वेळ बसू शकणार नाही, पण ना तर पूजा करायला आवडते त्याला विशेष म्हणजे, म्हणून तो बसला भरपूर सारा वेळ. आणि आता इथे छान असं त्याचं औक्षण करून घेते. तर सकाळी सकाळीच ना हे सगळं मी करून घेतलं, कारण काय होतं ना नंतर दिवसभर खूप गडबड गोंधळ होऊन जातो आणि विरांश झोपतो सुद्धा. मग तो विरांश संध्याकाळी कधी उठेल याच्यावर सगळं डिपेंड असतं ते पुढचं शेड्यूल. जर लेट उठला ना मग हे सगळं गोष्टी राहून गेल्या असत्या. म्हणून म्हटलं चला सकाळी सकाळीच तो आंघोळ करून फ्रेश झाला आहे, छान असं सगळं करून घेऊया, म्हणजे मग आपल्याला नंतर काही टेन्शन नसणार. त्याच्यामुळे सगळं करून घेतलं. आणि बघा आता छान पूजा.
हा.
काय करते मग? टेप आहे ना तुझ्या हातात, सेलो टेप. मग आता बर्थडे डेकोरेशन करतोय तू तुझं, कर बरं. कुठे कुठे बलून लावायचे?
इकडे इकडे
अजून अजून
लाईट हिरी पण.
Okay.
अजून काहीच नाही.
Vaishnavi, I love you. तर आता इथे विरांश झोपलेला आहे आणि ना विरांशच्या बर्थडे डेकोरेशनचं पार्सल कालच त्याच्या पप्पांच्या ऑफिसमध्ये आलेलं होतं. तर तिथून बर्थडे डेकोरेशनचं बॉक्स तर बघा किती मोठा आहे आणि आम्हाला वाटलं भरपूर सारं मोठं असेल पार्सल, पण खूप छोटं होतं. त्यात फक्त बॉक्सच मोठा होता आणि त्यात आहे ना त्याचा बो अँड ॲरो आलेला होता. त्याच्यामुळे मग ते बॉक्स थोडंसं मोठं त्यांनी देऊन दिलं, एकत्रच दिलं ना दोघं पार्सल, त्याच्यामुळे ते बॉक्स एकत्र करून मोठा बॉक्स दिला. आणि बघा हे एवढंसं बर्थडे डेकोरेशन निघालं त्याच्यातून.
थांब राजा, ते चिपकून दे बेटा, उलट कर थोडं, सारखं चिपकून जाईल.
तर आजच्या डेकोरेशनची सगळी आयडिया आहे ना आरवची होती. तर आरव म्हणत होता तशा पद्धतीने आम्ही डेकोरेशन केलं की व्ही शेपमध्ये सगळ्या कार्स लावूया, व्ही फॉर विरांश, आणि त्यानुसार मग डेकोरेशन केलं. बघा तो सुद्धा हेल्प करतोय डेकोरेशनची. आणि त्याला असं त्याचं म्हणणं होतं की माझा छोटा भाऊ आहे ना, तर मग मीच करणार आहे सगळं डेकोरेशन. तर भरपूर सारं डेकोरेशन केलं आरवने. तर बघा व्ही शेपमध्ये सगळ्या कार्स लावल्या आणि ना विरांशच्या बर्थडेची थीम कार थीम होती. तर विरांशला कार खूप आवडता, विरांश खूप कार लवर आहे, म्हणून मग ना विरांशला कार थीमचे सगळं बर्थडे डेकोरेशन केलेलं होतं. तर आधी ना आता आम्ही सगळे बलून पटपट फुगवून घेतो आणि नंतर मग बलून्सचं डेकोरेशन करणार आहेत, कारण बलून जर लवकर लावले ना तर बलून फुटतात पण, म्हणून म्हटलं चला थोडा वेळ राहिला ना तेव्हाच आपण बलून्स लावूया. तर आता पटपट सगळं हे डेकोरेशन करतो.
सरप्राईज.
बापरे, काय आलं विरूची सरप्राईज?
ओपन कर, ओपन कर, ओपन
ओपन करा.
बर्थडे बॉय, हॅपी बर्थडे बच्चा.
थांब ना मी. काय आलं?
थांब, त्याला काढू दे. घे बेटा.
घे. काढू का?
वाव,
काय म्हणू, दाखव फ्रेंड्सला, नीट दाखव.
काय? फ्रेंड्स दाखव, फ्रेंड्स.
दाखवतोय.
असं असं दाखव, असं दाखव.
बर्थडे गिफ्ट आलं वीरूचं. Happy birthday,
Happy birthday to you, birthday to you.
happy happy Babu.
काढू.
Thank you बोल पप्पांना.
Thank you पप्पा.
Welcome बेटा.
थांब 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 थांब, मी येतो, थांब थांब, हा.
मम्मीने दिलं बेटा.
आपण फोन ना बाई, पूजा बाई.
हाँ ना भाई, रुको ना थोड़ा.
आपण फुल जाना.
आप तो बहुत गोरे दिख रहे हैं इस शर्ट में.
आपण फुल जाना. हा, कसं करायचं सांगू? हे बघ, दे मला. असं करायचं, टाकायचं आणि ना हे असं करून करायचं.
दोरीत अडकवायचं आरवते
थांब ना, एक मिनिट थांब ना, मला ना.
त्याला.
चल आपण दोघं मारू, चल.
हाँ, बोल ना बेटा, तो दादा सोबत आहे, दादा सोबत आहे.
आरव तू 2 मिनिटं थांब ना.
घे, मार.
आरव तर बी असा धीरज नाही आरवला.
सोड.
वा,
आता मी करू.
तर छान असं सगळं डेकोरेशन झालं आणि नंतर आहे ना मग विरांशला विरांशचं बर्थडे गिफ्ट पॅक करायचंच राहिलं होतं. तर विरांशचं बर्थडे गिफ्ट ना डॉक्टर सेट होतं आणि मग ते विरांशचं छान असं पॅक करून घेतलं मी. आणि आता बघा इथे बर्थडेचा सेटअप मस्त रेडी झालेला आहे, चेअर वगैरे सगळं सगळं लावून झालेलं आहे. आणि विरांश आणि आरव मस्ती चालली, कारण बो अँड ॲरो आलेला होता विरांशचा बर्थडे गिफ्ट, तर ती सगळी मस्ती. ए बघा विरांशला गिफ्ट आलंय दादा आणि आरू दादाकडून. विरांशला हॅपी बर्थडेचं गिफ्ट आलंय ना विरा, thank you बोल दादांना, आरू दादाला. मी आता फोटो काढते. अरे वा वा.
तुझा बर्थडे झाल्यावर ना केक कापल्यानंतर.
आणि इथे पूर्ण सेटअप रेडी झालेला आहे बर्थडे डेकोरेशनचा. तर अशा पद्धतीने डेकोरेट केलेलं आहे. तर विरांश 3 इयर्सचा झाला म्हणून 3चा पण बलून लावलेला होता आणि अगदी सिम्पल डेकोरेशन केलं आणि पूजेचं ताट वगैरे सगळं रेडी करून ठेवलं, प्रॉप्स वगैरे सगळं, आणि गिफ्टसुद्धा आरवने तिथे छान असे रचून ठेवले होते. तर त्यानंतर आहे ना
हॅलो, आता वीरू रेडी झाला, आता वीरू रेडी झालाय ना. आता कुठे चालला तू सांग? अरे वा,
हे करायला.
अच्छा, आज कोणाचा हॅपी बर्थडे?
माझा.
अरे वा.
तर आता पोहोचलो आम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात, कारण आज होती चतुर्थी.
नाही
तर चतुर्थीला बाप्पांचं छान असं दर्शनसुद्धा घ्यायचं होतं आणि गजानन महाराजांच्या सुद्धा मंदिरात जायचं होतं.
दुर्वाद आहे लय मागे ना आज.
तर मग दोघं मंदिर जवळ आहे, तर आधी गणपती बाप्पाच्या मंदिरात गेलो, पण बाप्पाला छान अशी फुलं, हार, दुर्वा घेतली आणि मग आता बाप्पाचं दर्शन करू.
ए आरू विरू गेले 20 20 आरू विरू गेले पण.
बाप्पाला फुलं दे. धर, असं असं धर, असं हातात धर.
तर आहे ना आज चतुर्थी होती, तर मग चतुर्थीच्या दिवशीच विरांशचा बर्थडे होता. तर मग माझी मनापासून अशी इच्छाच होती की विरांशच्या बर्थडेच्या दिवशी ना विरांशचं दर्शन बाप्पाच्या अगदी जवळून व्हावं असं. आणि बघा तर माझी इच्छासुद्धा पूर्ण झाली आणि बाप्पाच्या अगदी जवळून त्याचं दर्शन झालं. मी त्या दादांना विचारलं की त्याचा बर्थडे तर याचं दर्शन होईल का जवळून, तर लगेच ते हो म्हटले आणि त्याला उचलून कडेवर छान असं दर्शन घेतलं बाप्पाचं त्याने. तर बाप्पाला त्याने छान असं फूल दुर्वा मस्त वाहिलं, प्रसाद वाहिला आणि ना छान असं दर्शन घेतलं. तर माझी इच्छा पूर्ण झाली म्हणून मला खूप आनंद झाला. तर बड्डेच्या दिवशी असं काहीतरी स्पेशल मुमेंट व्हायला पाहिजे मला असं वाटतं. तर ते झालं विरांशच्या सोबत, तर मला खूप आनंद झाला. तर बघा किती छान असं दर्शन घेतलं विरांशने आणि त्याला गणपती बाप्पा खूप जास्त आवडतो, विरांशलासुद्धा आणि आरूलासुद्धा.
प्रसाद आहे.
तर बघा बाप्पाचा प्रसादसुद्धा घेतला आणि मोदक तर खूप प्रिय आहेत त्याला.
द्या ना.
मोदक जसा गणपती बाप्पाला मोदक आवडतात ना, तसंच विरांश आणि
वाहरू.
हो.
आरूलासुद्धा भरपूर असे मोदक आवडतात. तर त्या बाबांनी त्याला 2-3 मोदकसुद्धा दिले आणि आता आम्ही
ठीक आहे.
धर यार बेटा, घे.
सगळेजण दर्शन घेतो. तर इथे दर्शन घेऊन आहे ना आम्हाला जायचं होतं गजानन महाराजांच्या
तुला जायचंय?
इकडून जा काकांना.
मंदिरात आणि त्यानंतर मग घरी बर्थडे सेलिब्रेट करायचा होता.
हळू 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 हळू.
हळूहळू होय होय.
खाली पायाला
पाय चांगली बुद्धी दे म्हणा, खूप अभ्यास करायचा.
चल इकडे राईट हँड मध्ये.
जा जा, घे तुला.
वा, वीराचा बर्थडे.
Happy birthday.
वीरा, बाबांना thank you बोल. Thank you. जय करू मी जय.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. बाप्पाला जय केलं ना. जय श्रीराम, जय श्रीराम.
धर.
तर मग आता घरी आलो आणि घरी आल्यानंतर मग बड्डे केकसुद्धा आला होता आणि विरांशला अजिबात राहत नव्हतं की कधी मी बड्डे केक कट करेल आणि कधी माझा बड्डे सेलिब्रेट होईल, अशी एक्साइटमेंट होती विरांशची. तर आपल्यासारख्यांची असते, तर विरांश तर अगदी छोटंसं बाळ आहे, तर त्याची तर नक्कीच असेल. आणि बघा किती छान असा विरांशचा मस्त कार थीमचा केक इथे आलेला आहे. तर हा केक आहे ना आमच्यासमोर ज्या भाभी राहतात ना त्यांनीच बनवला आहे. तर दरवेळेस मी त्यांच्याकडूनच ऑर्डर करते केक. खूप छान टेस्टी आणि छान असा डेकोरेटिव्ह अट्रॅक्टिव्ह, मुलांना जसा आवडेल आपण जसा सांगू ना त्या प्रकारचा ते केक बनवून देतात. तर खूप छान असतो त्यांचा केक नेहमीच. तर बघा इथे कार्सचा पाहिजे होता, तर एकदम 11th आवरला त्यांनी रेडी केला केक.
वीरू
तर 4 वाजता केक बेक करायला ठेवला आणि मस्त 7 वाजेपर्यंत माझा केक रेडी झालेला होता.
गाडीतच आहे. गाडीत तर नाही पडलं.
आणि अशा पद्धतीने वीरूचं डेकोरेशन झालेलं होतं बड्डेचं. आणि बघा
किती होते? अरे ती अशी उचलून ना.
ताई, ते रामरक्षाचे तांदूळ पण हे का? हा, ते
काय ना
नका, फू नका करायला. हा, फू नाही.
ये टाकू
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Viransh, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear Veer.
तिकडचा तिकडचा.
अजून फोटो काढा. तुम्ही शूट करताय का मध्ये? आरवची कॉपी वाटतोय.
नाही, आरवचंच नाव येतं.
नाही, कार्ड ओरिजिनल कार आहे का याची कार आहे मॅडम?
नाही हो, ते खेळण्यातल्या कार असतील, खेळण्यातल्या प्लास्टिकच्या. एक मिनिट थांबव, मी आता
हा, आरू खाऊ घाल, आरू खाऊ घाल. दादा फोटो काढ आरू. बाई काढली ती कार. ती द्या, ती बाजूची चांगली, तिला क्रीम नाही लागली खाली.
मी देतो तुला,
ही घे, ही घे विरांश.
प्लास्टिकची कार आहे का?
हा, हे हा व्हिडिओ चालू आहे, फोटो काढा दादा, याचा फोटो काढ.
ए, फोटो काढ. अरे मम्मी, व्हिडिओ कर ना.
इकडे बघ, इकडे बघ विराट.
आरवचे होते भरपूर सारे.
अजून एक खाऊ घाला. तर छान असं आता विरांशचं औक्षण झालं, केक कटिंग पण झालं. आता सगळेजण विरांशला केक खाऊ घालताय. आणि बघा विरांशच्या आजी बाबा, नंतर मग विरांशच्या आत्तू मामा, आदू दिदी विरांशची, आणि सगळेच होतोय मग फॅमिली मेंबर्स आमचे. आणि सगळ्यांनी मस्तपैकी छान असा बड्डे केक विरांशला खाऊ घातला. आणि विरांशला तर केक अतिप्रिय, मग विरांश तर मजा होती आज केक खायची. तर सगळ्यांकडून केक खाऊन घेतला मनसोक्त. आणि तरी चालूच होतं स्वतःच्या हाताने सुद्धा खाणं. तर मुलांना केक म्हटलं म्हणजे ना तर एकदम वेगळं खूप अट्रॅक्शन वाटतं मुलांना, का बरं इतका केक आवडतो काय माहिती. पण जसं जसं मोठं होतं ना तर या सगळ्या गोष्टींची आवड कमी कमी होऊ लागते. तर बघा आता केक वगैरे खाऊन झालेलं आहे, स्वतःच्या हाताने खाणं चाललेलं आहे इकडे. आणि आता मम्मी केक खाऊ घालते, तर मम्मीला सुद्धा त्याला खाऊ घालायचं होतं, पण मम्मी काय खाल्लं नाही मम्मीने केक. तर आता त्याचे बेस्ट फ्रेंड म्हणजे दादा दादा आणि आरू दादा. तर आरू दादा दादा आता मस्त केक खाऊ घातला. आणि इथे आमचं गिफ्ट्स देण्याचं काम चाललेलं आहे. तर सगळ्यांनी एक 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 गिफ्ट दिलं. आणि या बड्डेला विरांशला गिफ्ट काय असतं हे कळायला लागलेलं होतं. तर गिफ्ट पाहिजेच होतं सगळ्यांकडून. मग मला गिफ्ट द्या, मला गिफ्ट द्या, स्वतःच्या तोंडून मागत होता अक्षरशः. तर इतकं क्यूट वाटत होतं ना असं, लहान मुलं किती इनोसंट असतात.
बरोबर येत आहे का हो?
तर मस्त बड्डे गिफ्ट मागत होता. त्यानंतर मग पप्पाचं आणि त्याचं केक खाणं चालू होतं. नंतर सगळ्यांचा जय केला, नमस्कार केला. त्याला जसं सांगितलं ना तसं बरोबर व्यवस्थित करतो तो. तर इथे सगळ्यांचा नमस्कार करणं चालू आहे, बाबा, आजी, आतू, मामा. आणि इथे बघा आता गिफ्ट ओपनिंगचं काम चालू आहे.
त्याच्यासाठी असे छोटे छोटे घेतले मी म्हणून.
नाही, त्याला जास्त गिफ्टचीच हौस होती, बाकी काहीच बर्थडेची हौस नव्हती, गिफ्टचीच हौस होती.
हा, आरू त्याला ते हे दे ना,
आरू आहे घे, हे ओपन कर,
हे ओपन कर, हे पण आवडेल त्याला.
एक एक गिफ्ट कर.
आणि बघ ना, एकदम चॉकलेट. Happy happy happy.
ए आरव थांबणार रे.
चला आता जे जे काय करायचं चला.
अजून एक राहिले ना, थांबा थांबा.
काय आता तो मग हे का?
ते अजून ओपन कर.
अच्छा,
स्पायडरमॅनचं.
ते धरावं लागेल. आता तुम्ही बघा याच्यात काय.
आईस
आज तर इतकं काय घेत गिफ्ट पॅक केलं बरोबर, तो बॉक्स सापडून गेला त्याचा आणि घरातच गिफ्टचा पेपर पडला होता. हा, त्याचाच असं. आतू आणि दादा आहे नेक्स्ट मंथ मध्ये. वा वा वा, कोणाचा आहे?
गुड्डू करणार.
ए थांब रे, मी फोटो काढते हा. वीर थांब. त्याच इथे एक्स्ट्रा.
काय अजून पण
विराज आरव
अगोदर कधी क्लिअरिटी झाली असती ना, मग कॅन्टीन मध्ये जेवण करून घेतलं.
ताई एक मिनिट इकडे बघा.
ते वातावरण हे ते
अय, या ना असं काय करतो तू?
सीजीएम पर्यंत रिपोर्ट. शेवटी लेटर देतच निघालो आम्ही.
मम्मी इकडे बघा, मम्मी इकडे.
तर बर्थडे वगैरे छान असं सेलिब्रेट झाला. नंतर मग आम्ही आलो बाहेर डिनरसाठी. तर आमच्या घराजवळ जे एक छान हॉटेल आहे.
पिणार का? थांब नंतर येतो. हा तुला देतो ना एक ग्लास. खाली ग्लास देतो ना.
हे मला एवढं काय देऊन दिलं बाबा, मी जेवणारच नाही मग.
काय रे असं नाही.
तर आमचा बर्थडे बॉय बघा किती छान चायनीज सिझलर खातोय, नूडल्स खातोय. तर खूप आवडतं बरं का त्याला बाहेर खाणं. आणि बाहेर जर आपण जेवण त्याच्या आवडीचं राहिलं ना तर खूप छान मस्त मन लावून अगदी पद्धतशीर खातो.
तर बघा छान असा बर्थडे सेलिब्रेट झालाय आमचा वीराचा आणि आता आम्ही जेवण करून का छान असं जेवण केलं आणि आता दादा चालले घरी.
आणि खूप सारा मी जेवलो.
दादांना आम्ही म्हणतोय थांबा, पण दादा घरी चालले आता. दादा थांबा ना हो.
दादांना बॅग देण्यात आली.
दादा थांबा.
दादांना बॅग देण्यात आली.
का?
दादांना बॅग देण्यात आली.
काय रे? काय काय?
चला दादा मग हळू जा, बाय.
चलो बाय, गुड नाईट. हो हो, चलो बाय.
हो हो हो.
बाय पिल्ली.
मेसेज करून दे, लेट झाले रे.
हो हो, बाय बच्ची. किती वाजले?
बाय कर बेटा.
11.
Happy birthday boy.
Happy birthday बाबी.
Thank you म्हणायचं, thank you thank you.
दादा ना बाय करून जा.
त्याला भूक लागली.
ए, मागच्या वर्षी असंच होतं बरं का. हा. तर छान असा बर्थडे सेलिब्रेट झाला विरांशचा. मस्त आम्ही हॉटेलमध्ये जेवण वगैरे करून. हे बघा, विरांश आता बर्थडे गिफ्ट ओपन करतोय त्याचे. वीरू, तुला कोणते कोणते बर्थडे गिफ्ट आले दाखव बेटा.
दाखव दाखव. हे काय?
हे बघा, वीरूला खूप सारे बर्थडे गिफ्ट आले. अरे दादा, सर
हे बघा माझी गिफ्ट,
बर्थडे गिफ्ट आले विरांशला सगळ्यात.
सगळ्यात जास्त, सगळ्यात जास्त.
आणि आरू दादाची प्लॅनिंग होती ही सगळी. दादांना सगळे बर्थडे गिफ्ट आरू दादाने सांगितलेले होते. आणि बघा, छान असा कॉफी मग, मिल्क मग आहे वीराचा ना.
फक्त मी दोन प्लॅन केले होते आणि दादाने दोन प्लॅन.
अजून विरांशला मिळाले आहे छोटू छोटू कार.
आम्ही दिले ते पण गिफ्ट.
आरू दादा आणि वीरू दादा.
दुसरी काय? अजून छोटी नाही. हे घे, हे घे. हे घे, तुझ्याकडे आता फोन फोन काढून दिले तुझ्या बर्थडेला.
तर बघा, खूप छान असा बर्थडे सेलिब्रेट झाला आमच्या बच्च्याचा. आता गुड नाईट कर बेटा सगळ्यांना.
Bye bye. Good night. आता
Do like, share and subscribe our channel.
Sidhu आणि सगळं channel.
हा,
Bye bye.
Good night.
Good night.
तर मस्तपैकी छान बर्थडे सेलिब्रेट झाला आणि आता मी इथेच माझा ब्लॉग संपवते. तर आता इथेच मी आजचा व्हिडिओ संपवते आणि अपेक्षा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye.
Bye bye.
Veera, bye.
Bye bye. आता.